सायबर पोलीसस्टेशननांदेडयांच्या वतीनं प्रतिभा निकेतन विद्यालय श्रीनगर नांदेड येथे विद्यार्थ्यांसाठी सायबर जनजागृती कार्यशाळा दिनांक 29/11/2024 रोजी विद्यार्थ्यांमध्ये दिवसेंदिवस वाढत असलेला मोबाईलचा व सोशल मीडियाचा वापर, त्याचे दुष्परिणाम, ऑनलाईन फसवणूक, विविध प्रकारचे सायबर गुन्हे, माहिती तंत्रज्ञान अधिनियम, सायबरचा वापर करताना घ्यावयाची दक्षता व सुरक्षा, एखादा सायबर गुन्हा घडल्यास त्याबाबत कुठे तक्रार करावी, याबाबतीत विद्यार्थी व शिक्षक यांच्यामध्ये जनजागृती करण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अविनाश कुमार, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री सूरज गुरव, पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण, पोलीस स्टेशन सायबर नांदेड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मारुती चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल काशीनाथ कारखेडे यांनी उपस्थित शिक्षक वृंद व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. सदर कार्यशाळेला शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती कुरुमभट्टे, श्रीमती दलजित कौर, सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नांदेड व सदस्य advocate Chavan sir, advocate Bharkad madam व शाळेचे शिक्षक वृंद व पालक विद्यार्थी उपस्थित होते. माननीय पोलीस अधीक्षक साहेब नांदेड यांनी आवाहन केलंय की आपल्यासोबत ऑनलाईन फसवणूक झाल्यास तात्काळ 1930 या सायबर क्राईम हेल्पलाईन नंबरवर कॉल करून आपल्यासोबत फ्रॉड झाल्याची सविस्तर माहिती देण्यात यावी अथवा cybercrime.government.in या वेबसाईटवर जाऊन आपले सायबर क्राईम फ्रॉडची तक्रार करावी.